आणि आता बातमी विस्तारानं पाहूयात. जाऊयात औरंगाबादमध्ये राज्यसभा शांती मार्च च्या संदर्भातली ही बातमी आहे. raj thackeray यांच्या सभेला अनेक पक्ष संघटनांनी विरोध केलेला आहे. raj thackeray यांच्या सभेनंतर शांतता राहावी यासाठी तरुण आंदोलन करतायत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांच्याकडे. सिद्धार्थ, काय अपडेट आहेत?
औरंगाबादमध्ये raj thackeray यांची सभा जेव्हा ठरली तेव्हापासून त्या सभेला विरोध होत आहे. अनेक पक्ष संघटनांनी त्या सभेला विरोध केलेला, कारण <coughs> माफ कर, राज ठाकरेच्या सभेमध्ये राज ठाकरेंनी जर जातीवादी मुद्दे घेतले तर शहराची शांतता, कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. अनेकांच्या मनात भीती आणि आपण बघतो औरंगाबादचे विचारवंत आहेत, हे सगळे विचारवंत या ठिकाणी येऊन राज ठाकरेंची आज सभा झाल्यानंतर काही गडबड होऊ नये त्यासाठी आधीच हे लोक हातामध्ये कोरे पेपर घेऊन शांततेचं आवाहन करतायत. आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे की यामध्ये अण्णासाहेब खंदारे सुद्धा साहित्यिक विचारवंत मराठवाड्याचे, आणि ही थोडीशी लोक जरी असले तरी अनेक औरंगाबादकरांच्या मनामध्ये भीती आहे, राज ठाकरेंचं भाषण कसं होईल, त्यानंतर शहरामध्ये काय प्रतिक्रिया उमटू शकतील. त्यामुळं हे आव्हानही फार महत्त्वाचं आहे शांतता आणि शहराच्या शांततेसाठी. अण्णासाहेब, काय म्हणाल, तुम्हाला वाटतंय शांतता बिघडेल?
बिघडावी असा प्रयत्न अनेक लोकांचा आहे, परंतु माझा विश्वास आहे इथल्या नागरिकावर, लोकशाही प्रेमी नागरिकांची शांतता ढळू देणार नाहीत आणि औरंगाबादचं नाव बदनाम पुन्हा बदनामीच्या ह्याच्यात येऊ नये याच्यासाठी आपण प्रयत्न करू. सर्व लोक या शांतताप्रिय आव्हानाला प्रतिसाद देतील अशी आम्हाला आशा आहे आणि शांतता ढळणार नाही अशी अपेक्षाही आहे.
निश्चितपणे साहित्यिक इक्बाल मिन्नी सुद्धा या ठिकाणी आहेत. सर, काय म्हणाल, शांतता, तुम्ही शांततेसाठी आतापर्यंत अनेक प्रयत्न केलेले आहेत, आता का भीती वाटते आपल्यामध्ये? राज ठाकरेंचे मागचे भाषण बघून वाटतंय aurangabad संवेदनशील आहे.
नाही, काही मंडळी जाणीवपूर्वक जाती आणि धर्मांच्या मध्ये आपल्या देशामध्ये तणाव निर्माण करू इच्छितात आणि हा विद्वेष, हा जो द्वेष आहे तो इतका खोलपर्यंत आता चाललेला आहे, त्यामुळं हा राष्ट्रीय एकात्मतेचा आणि एकजुटीचा आणि बंधुभावाचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींमुळं देशामध्ये एक प्रचंड दुही माजवण्याचा एक जाणीवपूर्वक प्रयत्न चाललेला आहे आणि जाणून बुजून हे लोक जातीयवाद, विद्वेष आणि असं द्वेष एकमेकांच्याबद्दल पसरवून आपले राजकीय पोळी बांधून घेण्याचा प्रयत्न करतात आणि
त्यामुळे तुमचं आव्हान महत्वाचं आहे. मॅडम, थोडं पुढे या, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं, का मनामध्ये भीती वाटते की औरंगाबादचं वातावरण खराब होईल?
आता असं वाटतं की इकडची ही अराजकता जी आपण म्हणतो, जी प्रत्येक गोष्टीतनं दिसून येते, जास्त जास्त कास्टिझम होतंय प्रत्येक गोष्टीमध्ये, ते नाही व्हायला पाहिजे. आणि आम्ही एक मराठी विषयाचे असल्यामुळे आणि एक साहित्यिकाच्या अंगाने की साहित्यातनं पण हे कुठंतरी समोर यायला पाहिजे असंही आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे आम्ही ह्या गोष्टीचा निषेध नोंदवतो.
पण भीती वाटते राज ठाकरेच्या सभेनंतर?
भीती अशी नाही, पण जर असं काही झालं, भाषणामध्ये असे काही मुद्दे आले तर एखाद्या वेळेस होऊ शकतं असं कुठंतरी. आणि जेव्हा आपण प्रवास करतो, वावरतोय समाजामध्ये, तर असं दिसून येतंय की काहीतरी होऊ शकतं.
काहीतरी तणाव आहे, तरुण सुद्धा आहेत. लोकेश, का भीती तुझ्या मनामध्ये? तू सतत आता विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवतोय, राज ठाकरेच्या भाषणानंतर काय होईल ही भीती सर्वसामान्य आहे तुमच्या मनात?
हे आम्हाला द्वेषाचं आणि दुहीचं राजकारण अजिबात मान्य नाही आहे. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी समाजामध्ये जे काही सामाजिक सौहार्द आहे ते बिघडवण्याचं काम raj thackeray 100% करत आहेत. आम्ही शहरातील सगळे विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील किंवा प्राध्यापक, विचारवंत या ठिकाणी जमा होऊन आम्ही हे देशाला आणि राज्यांना, शहराला सांगतो की हा जो काही ध्रुवीकरणाचा अजेंडा या देशातील राजकीय लोक करत आहेत त्याला आमचा कुठलाच पाठिंबा नाही आहे. आम्ही अस्वस्थ आहोत. आम्हाला याची भीती वाटते की जो काही सामाजिक सौहार्दाचा प्रश्न आहे तो या लोकांमुळे भयानक प्रमाणामध्ये बिघडून जाणार आहे. aurangabad शहर हे सामाजिक बाबतीमध्ये अतिशय शांत असलेलं शहर आहे, पण याला चेतावणी देऊन तरुणांची माती भडकवण्याचं काम raj thackeray साहेब करत आहेत.
होऊ शकतं. रश्मी बोरीकर सुद्धा या ठिकाणी आहे. डॉक्टर मॅडम, तुम्ही उभे आहात, त्याच्यावर काही मॅटर लिहिलेलं नाही, हे कोरं का ठेवलेलं आहे?
पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि गेली वर्ष दीड वर्ष साधारणतः भारत देशातलं जी विविधता आपली आहे भारत देशाची, ती नष्ट करायचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याला एक काउंटर चेक म्हणून आम्ही पांढरा रंग घेऊन उभे आहोत. आणि आम्हाला कोणतीही घोषणा द्यायची नाही, भाषणबाजी करायची नाही, पण आम्हाला एकच सांगायचं आहे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, जात धर्म पंथ या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपण माणसासारखं वागावं, ही गोष्ट सांगण्यासाठी आज aurangabad शहरातले आम्ही सगळे इथे एकत्र आलेलो आहोत.
तुम्हाला वाटतं की राज ठाकरेच्या सभेनंतर तसं होऊ नये ही सगळ्यांचीच इच्छा आहे, वातावरण बिघडेल, तणाव वाढेल?
मला असं वाटतं की आजची तरुण पिढी जी आहे ही खूप समजूतदार आहे आणि ही लहान सहान प्रक्षोभक भाषणांनी विचलित होणार नाही आणि ज्या समाजात आपल्याला राहायचंय त्या समाजाचा एकोपा कायम ठेवायचा प्रयत्न करेल.
प्रयत्न केला पाहिजे. या शांती सभेसाठी इथं मुस्लिम व्यक्ती सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. चचा, क्या बोलेंगे, क्या डर है दिल में?
सब एक माँ बाप की औलाद है, सब अपन सब एक साथ मिल के रहना, बस यही हमारा।
हाँ, अच्छा
और हम साने गुरुजी को ज़्यादा ये करते हैं, साने गुरुजी के जैसा ये कविता है, उनके विचार है, उसके ऊपर हम ज़्यादा ये करते हैं.
अच्छा, हाँ। तो तुमको क्या लगता है raj thackeray की सभा होने के बाद में माहौल बिगड़ेगा aurangabad का, बिगड़ सकता है?
नहीं नहीं नहीं, नहीं बिगड़ेगा. शांतता, चारों तरफ से शांतता का होना है.
अच्छा, निश्चितपणे बघितलं आपण की हे फक्त 20-25 लोक तुम्हाला दिसत आहेत, मात्र या 20-25 लोकांनी फार मोठं समजदारीचं काम, समजदारीचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज ठाकरेच्या सभेनंतर वातावरण बिघडू शकतं यासाठी मोठा तगडा बंदोबस्त आहे. अनेक लोकांच्या मनामध्ये भीती आहे, औरंगाबादकरांच्या मनामध्ये भीती आहे, तीच भीती या ठिकाणी व्यक्त केली जाते. आणि राज ठाकरेच्या भाषणानंतर काही होऊ नये, शांतता बिघडू नये यासाठी या ठिकाणी शांती मार्च या ठिकाणी आणि सगळे औरंगाबादचे बौद्धिक विचारवंत या ठिकाणी आहेत. निश्चितपणे राज ठाकरेचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकायला पाहिजे, मात्र भाषणानंतर तुम्ही आपलं मत निर्माण करू नका, शांततेने भाषण ऐका असा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. स्नेहल.
अगदी धन्यवाद सिद्धार्थ. यापासूनचे यापुढचे जे सगळे अपडेट आहेत ते आम्ही तुमच्याकडून दिवसभर घेतच राहणार आहोत. तूर्तास धन्यवाद. आणि या सोबतच या बातम्यांसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर इतरही काही घडामोडी पाहायच्या तेव्हा कुठेही जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.